नमस्कार, आज आपण करतोय स्पेशल तडका चिकन इन ग्रीन मसाला. आता त्यासाठी आपण चिकन घेतलं होतं अर्धा किलो, कोथिंबीर देठांसकट घेतलेली आहे, दोन कांदे उभे कापून घेतलेले आहेत, त्याच्या पातळ काप्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे गरम मसाला घेतला आहे आपण, तीन चार लवंगा, काळी मिरी, नंतर स्टारफूल, दालचिनी आणि बडी वेलची एक. त्यानंतर तीळ घेतलेले आहेत एक चमचा, खोबरं, मिरच्या, आलं, लसणाच्या पंधरा एक पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि जिरे. आता याचं सगळं आपल्याला वाटण करायचं आहे. आता फोडणीचं म्हणजे कांदा, जिरे आणि तमालपत्री याची साजूक तुपात आपल्याला फोडणी द्यायची आहे. चिकन घेतलं आहे, त्यानंतर आता आपण कांदा आधी तळून घेणार आहोत. त्यासाठी आपण तेल घेतलेलं आहे. आपण नेहमीच्या वाटणाला जसं वाटतो म्हणजे तळतो कांदा तसा नाही क तळायचा आता हा आपल्याला आपल्याला हा अगदी गुलाबी रंगावर छान परतून घ्यायचा, नॉर्मल असा करपवायचा नाही अजिबात, आणि छान तो लगेच म्हणजे आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. आता इथे आपण कांदा परतण्याची त्यावर मीठ टाकून आपण जर परतला तर तो लवकरात लवकर मऊ होतो आणि पटकन त्याचा रंग बदलतो. आता इथे आपण परतायला सुरुवात केली आहे, लगेचच सुटा होतो तो आणि रंग बदलायला देखील सुरुवात होते. आपल्याला हवा तितका मसाला करून आपण हा स्टोअर देखील करू शकतो, कारण आपण यातले प्रत्येक पदार्थ आपण छान भाजलेला असतो. बेसिक म्हणजे कांदाच ॲक्च्युली, तो जर छान भाजलेला असेल तर मसाला पटकन खराब होत नाही. आपण आरामात एक सात आठ दिवसांसाठी स्टोअर करून ठेवू शकतो. बघू शकता कांद्याने रंग बदलायला सुरुवात केली, तयार आहे आपला कांदा. कांदा काढून घ्यायचा आहे आणि आता आपण लगेचच खोबरं जे आपण काप करून घेतले होते ते याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून नुसतं परतून घ्यायचं आहे. हे खोबरं देखील अजिबात जळू द्यायचं नाही. आपण जसं वाटणाला करतो ती पद्धत अजिबात वापरायची नाही. कोणत्याही गोष्टीचा असा करपट वास या रेसिपीला आपला नाही चालणार. पाहू शकता, पटपट परतून घ्यायचं आहे नुसतं आणि लगेच काढून घेते मी.
कढई आपली गरम आहे, त्यामुळे गॅस बंद केला आहे आणि गरम मसाले त्यावर टाकलेले आहेत. तीळ तिळासकट सगळं टाकलेलं आहे, छान भाजून घेतलेलं आहे. पाहू शकता प्रत्येक गोष्ट आपली आता दोन तीन गोष्टी ज्या होत्या त्या छान भाजून झाल्यात. बाकीचे जिन्नस आपल्याला कच्चेच वापरायचे. मिक्सरमध्ये आत्ता आपण पहिल्यांदा सर्व ज्या कडक गोष्टी आहेत ज्याची पावडर होणं थोडं कठीण जातं किंवा मग ते अखंड राहण्याची शक्यता असते, ते आधी आपण टाकले. ते म्हणजे लसूण, आलं, खोबरं आणि आपले मसाले. याची एकदा छान पेस्ट झाली की मग आपण बाकीच्या ज्या सॉफ्ट गोष्टी आहेत त्या इझिली वाटून घेऊ शकतो. आता यात पाणी टाकायचं. गरम मसाले पण आपण तिळासकट जे घेतले होते, मीठ टाकले, सगळं यात टाकलेलं आहे. आता यात पाणी टाकायचं थोडंसं. मिठामुळे पटकन वाटलं जातं आपलं जे काही मिक्सर असतं ते, आणि छान बारीक होतं पटकन. पाहू शकता छान पेस्ट झाली आहे. आता यामध्ये आपल्याला हव्या त्या बाकीच्या गोष्टी, मिरची टाकल्यात आपण, पाच सहा मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू करू शकता. मी हे थोडं कमी तिखट करण्यासाठी एवढेच वापरले. तुम्ही तुम्हाला हवे तितक्या मिरच्या वापरू शकता. नुसत्या मिरच्यांचं किंवा नुसत्या तिखटाचं मी दोन्ही टाकणार आहे थोडं थोडं. कांदा आपण जो छान गुलाबी रंगावर करून घेतला होता तो देखील टाकला आहे. कोथिंबीर टाकली आहे आणि छान फिरवून घ्यायचं व्यवस्थित. इथे पुदिना देखील तुम्ही ॲड करू शकता, पण पुदिना आत्ता इथे जर ॲड केला तर त्याचा तितका छान स्वाद येत नाही. त्यापेक्षा तो रेसिपीच्या शेवटी आपण टाकणार आहोत, तो म्हणजे सर्विंगच्या पूर्वी आपली डिश तयार झाल्यानंतर. पाहू शकता आपला ग्रीन मसाला तयार आहे पूर्ण. आता आपण तो कसा वापरायचा, कुकरमध्ये तूप घेतलं आहे मी. तेल तूप तुम्हाला कसं काय वापरायचं त्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. तमालपत्री आणि जिऱ्याची साजूक तुपावर फोडणी केलेली आहे. त्यानंतर यात कांदा टाकला आहे. कांदा छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. त्यासाठी आपल्याला यात मीठ टाकावं लागेल. आता हे जे मीठ टाकले मसाल्यामध्ये आपले मीठ आहे, आता हे जे मीठ टाकले हे या कांद्याच्या कांद्यासाठी आणि चिकनसाठी तेवढंच आपल्याला आता मीठ आपण यात ॲड केलेलं आहे. छान गुलाबी रंगावर झाला की त्यात आता हा मसाला आपला पूर्ण टाकून द्यायचा आहे आणि पाहू शकता मीठ पण ॲड केलं मी मगाशी म्हटलं तसं. छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं की लगेच मसाले ॲड करायला सुरुवात करायची. हळद टाकली आपण पहिल्यांदा, थोडं तिखट, तिखट म्हणजे मी आत्ता फक्त एक चमचाच टाकलेला आहे मोठा, कारण यात खोबरं वगैरे घातलेलं आहे त्यामुळे तिखट आणि याचं प्रमाण थोडं व्यवस्थितच ठेवायला लागतं, अदरवाईज ते खूपच असं कमी तिखट तितकंसं बरं नाही लागत चिकन. दोन्ही गोष्टींचा वापर प्रमाणात केल्यामुळे, तिखट आणि मिरची याचा प्रमाणात वापर केल्यामुळे या रेसिपीला छान टेस्ट येते. करून पहा मैत्रिणींनो. फक्त मिरचीपेक्षा तिखटाचा वापर थोडा कमीच करायचा, किंवा तिखट वापरण्याऐवजी लाल मिरची जरी तुम्ही वाटणामध्ये घेतलीत थोडी, म्हणजे सहा सात जर हिरव्या मिरच्या असतील तर दोन लाल मिरच्या देखील आपण वापरू शकतो. मग त्यावेळी आपल्याला तिखटाचा वापर करण्याची गरज नाही. छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं की लगेच आपण जे चिकन आहे ते टाकून घेतले. स्वच्छ धुवून चिकन आपण बाजूला ठेवलं होतं मीठ लावून, ते आता आपण यात टाकून घेतलं आहे आणि आता छान मिक्स करून घेतो आहे. छान प्रत्येक पीसला कोट होईल असं आपण परतून घ्यायचं व्यवस्थित चिकनचा रंग बदलेपर्यंत. तुम्ही पाहू शकता इथे छान चिकनचा रंग बदलेपर्यंत आपण हे करून घेतलेलं आहे. आणि आता यात थोडंसं, अगदी थोडं पाणी टाकायचं, अगदी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे मी, कारण मला हे ड्राय चिकन करायचं आहे, कारण चिकनला देखील स्वतःचं असं पाणी सुटतं, त्यामुळे मग ते मला फार मी रस्सा करणार नाही आहे आज, पण तुम्हाला जर रस्सा हवा असेल तर त्या प्रमाणात तुम्हाला मिरच्या, पाणी आणि बाकीच्या म्हणजे तिखट या सगळ्या गोष्टी, मीठ आणि तिखट याचा सगळ्याचाच थोडा प्रमाण कमी जास्त या अंदाजाने करावं लागेल. छान परतून झालं आहे आपलं तेल सुटेपर्यंत. झाकण लावलं होतं मी, पाहू शकता दोन शिट्ट्या केल्यानंतर आपलं चिकन तयार आहे.
हे भाजी ही भाजीसारखंच होतं अगदी, पाहू शकता त्याला छान अशी ग्रेव्ही आली आहे. तुम्ही भाकरी, पोळी किंवा भात या तिन्हीसोबत हे व्यवस्थित खाऊ शकता. छान रस आहे याला. करून पहा मैत्रिणींनो आणि मला आवर्जून कळवा कशी वाटली रेसिपी ते. खूप टेस्टी होते ही. लिंबू पिळायचे नंतर त्यातले बिया काढून घ्यायच्यात, कारण त्यामुळे कडवट स्वाद येतो आपल्या रेसिपीला. थोडं उकळून घेतलं एकदा की मग आपल्याला लगेच ते सर्व करायचं आहे. थोडा पुदिना टाकणार आहोत आता आपण. सर्वात शेवटी पुदिना आपल्याला ॲड करायचा आहे. पुदिन्याची पानं कधी तोडून टाकायची आपल्या रेसिपीमध्ये. थोडी कोथिंबीर टाकली होती आपण सुरुवातीला आणि पाहू शकता एक सात आठ पानं मी पुदिन्याची नुसती तोडून टाकली आहेत, त्यामुळे त्याचा स्वाद जास्त छान येतो. पाहू शकता आपलं चिकन तयार आहे आणि आता मी ते सर्व केलेलं आहे. Thank you.